नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. श्री गजानन विजय ग्रंथामध्ये आपण गणू जवरी यांची कथा वाचलेली आहे. दासगणू महाराजांनी खूप सुंदर रसाळ चरित्र महाराजांचं लिहिलेलं आहे. श्री गजानन महाराजांचा कृपेचा महिमा त्यांच्या भक्तावरती कसा होतो याबद्दलचा संपूर्ण उल्लेख ग्रंथामध्ये आहे. भक्त महाराजांची अतिशय निष्ठापूर्वक सेवा करतो, भक्ती करतो, त्या प्रत्येक भक्ताला महाराज त्यांचा अनुभव देतात, अनुभूती देतात. आज आहे गुरुवार आणि दर गुरुवारी श्री गजानन महाराजांचं असंच रसाळ चरित्र आपण बघत आहोत. तर श्री गजानन विजय ग्रंथामध्ये गणू जवाराची जी कथा आलेली आहे त्याबद्दलचंच विश्लेषण या ग्रंथामध्ये केलेलं आहे, ते मी तुम्हाला ॲज it is वाचून दाखवत आहे. गणू जवाराला सुरुंग उठता विहिरीत. दुष्काळाच्या साली तुकाराम लहानेंनी विहीर खोदणे सुरू केले. ही विहीर 2 पुरुष खोल इतके खोदणे सुरू झाले. खोदताना विहिरीखाली काळा पाषाण लागला. विहीर खोदणे अशक्य झाले. तेव्हा त्या खडकात छिद्रे करून त्यामध्ये दारू ठासून सुरुंगाच्या साहाय्याने त्यातील दगड फोडण्याचे काम सुरू झाले. विहिरीच्या तळाशी चार बाजूने चार छिद्रे करून त्यात दारू ठासून भरली गेली व आत दोऱ्या घालून एरंड पुंगळ्या पेटून चारी दोऱ्यातून सोडल्या गेल्या. काही वेळातच त्या पुंगळ्या दोराच्या गाठीवर जाऊन अडकल्या. पुंगळी खाली जात नव्हती, त्यामुळे दारूस विस्तार लागत नव्हता. त्यात पाण्याचा जोर वाढून ते सुरुंगाच्या जवळ येऊ लागले. ते कामावरचा मिस्त्री विचार करी अंतरी, सुरुंगास लागल्या वारी, सुरुंग वाया जाईल की, म्हणून गणू जवराला मिस्त्री तो बोलला, तू उतरून विहिरीला पुंगळ्या थोड्या सरकिव आणि तू येई लवकर वरी, पुंगळ्या जातील तो वरी बाराच्या शेजारी, म्हणजे काम होईल. विहीर खोंदून घेणाऱ्या मुकादमाने त्या पुंगळ्या खाली गेल्या नाहीत व सुरुंगास जर पाणी लागले त्या सुरुंग वाया जाईल असा विचार करून कामावरचा एक मजूर गणू जवरी याला सांगितले की तू विहिरीत उतर व दोरीच्या गाठीवरून पुंगळ्या थोड्या पुढे सरकव आणि पुंगळ्या सुरुंगाजवळ जाण्याच्या आतच विहिरीबाहेर निघून ये. गणू जवरी याची सुरुंगाजवळ जाण्याची हिंमत होईना. इतरांची तीच गत झाली होती. तेव्हा मिस्त्रीने गणू जवरीला दटावले. गणू जवरी बिचारा गरीब मजूर माणूस. तेव्हा मिस्त्रीने त्याला जबरदस्ती करून विहिरीत उतरण्यास भाग पाडले. काय करतो बिचारा, दारिद्र्य होते ज्याच्या पदरा, त्याच्यावर चाले जोरा, यज्ञाचा बळी बोकड्याचा. मिस्त्रीने दटावले म्हणून नाईलाजाने गणू जवरी विहिरीत उतरायला तयार झाला. महाराजांचे स्मरण करीत विहिरीत उतरून गणूने एक एरंड पुंगळी सरकवली व ती क्षणात खाली जात दारूला जाऊन भिडली आणि तो दुसरी पुंगळी सरकवणार एवढ्यात मोठा स्फोट झाला. गणू जवरी आत सापडला. कानठळ्या बसवणाऱ्या आवाजाने गणू जवरी घाबरला व बसल्या ठिकाणीच त्याने महाराजांचा धावा केला व तो म्हणाला, महाराज, तुमच्याशिवाय माझे रक्षण करणारे येथे कोणीही नाही. आता तुम्हीच माझे रक्षण करण्यासाठी धावून या. विहिरीत धुरांचा डोंब झाला होता. दुसरा सुरुंग फुटण्याची वेळ आली. तेवढ्यात गणू जवाऱ्याच्या हाताला आत एक कपार लागली व त्या कपारीत तो जाऊन बसला. मागून एकाने पेट घेतला सुरुंगाने, उडाला सुरुंग ऐसे तिन्ही दगड अपार निघाले. सुरुंग फुटून शांत झाले. दूर उभे असलेले कामकरी व बाया माणसे विहिरीत डोकावून बघू लागले. त्यांना कुठेही गणू जवरीचे अस्तित्व दिसेना. त्याचे शरीर छिन्न भिन्न झाले असावे किंवा दगडाप्रमाणे गणूही बाहेर उडला असावा अशा नाना कल्पना ते करू लागले. त्याचे प्रेत आजूबाजूस पडले असल्यास कोणास तरी ते पाहण्यासाठी पाठवा असा मिस्त्रीने आवाज ऐकून गणू म्हणाला.
मिस्त्रीचा शब्द ऐकला. आतून गणू बोलला, अहो मिस्त्री नाही मेला, गणू आहे विहिरीत. गजाननाच्या कृपेने मी वाचलो या ठिकाणी बसलो आहे दडून, या पहा कपारीत. परी कपारीच्या तोंडाला धोंडा एक मोठा पडला, त्यामुळे बाहेर मला येता येत नाही की. शब्द वर उभ्या असलेल्या लोकांनी ऐकले तेव्हा त्यांना आनंद झाला. काही जण विहिरीत उतरले. 10-5 जणांनी एक मोठा धोंडा पहारीने बाजूस सरकवला व त्यात अडकलेल्या गणूस घेऊन ते वर आले. वर येताच गणू तेथे एक क्षणही न थांबता पळत पळत मठात समर्थांच्या दर्शनासाठी आला. गणू दर्शनासाठी येताच महाराज त्याला म्हणाले, गण्या, कपारीत बसून किती धोंडे उडवलेस? त्यात एक मोठा धोंडा तुझे रक्षण करण्यासाठी कपारीच्या तोंडाला येऊन बसला, म्हणून तू वाचलास. पुन्हा असे साहस करू नकोस. कोणत्याही परिस्थितीत असे भलतेही साहस करू नकोस. आज तुझे गंडांतर टळले. महाराजांचे बोधप्रद वचन ऐकून गणू गहिवरून म्हणाला, सद्गुरुनाथा, सुरुंग पेटताच आपणच माझा हात धरून मला कपारीत बसवलेत, म्हणून तर मी वाचलो. त्यामुळे तर मी आपल्या पायाचे दर्शन घेण्यासाठी आलो आहे, नाहीतर मी विहिरीमध्येच मेलो असतो. असे सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या कृपेचे महिमान आहे. गणू जवरी याला संकट समयी महाराजांनी हात धरून कपारीत बसवले. यावरून भक्ताची महाराजांवरची निष्ठा व महाराजांची भक्ताविषयीची आत्मीयता किती दृढ आहे याची कल्पना येते. हा निष्ठेचा भाग आहे. भक्त कसाही असो, तो गरीब असो किंवा श्रीमंत, शिक्षित असो वा अडाणी, त्या गोष्टीला महत्त्व नाही. तेथे फक्त निष्ठेचे मूल्यमापन होते. हृदयात असलेली शुद्ध निष्ठा तिथे तपासली जाते. या ठिकाणी शब्दातून मांडलेली प्रार्थना महत्त्वाची नाही. शब्द निष्ठेला प्रकट करू शकत नाही. कितीही लांबलचक प्रार्थना केली तरी त्यात खरी निष्ठा नसेल तर सगळे व्यर्थच आहे. निष्ठेचे बळ शक्तिशाली व श्रेष्ठ असते. निष्ठावंत भाव भक्तांना स्वधर्म निर्धार हे वर्म चुकू नये. निष्काम निरचल विठ्ठली विश्वास पाहू नये वास अनेकांची. तुका म्हणे ऐसा कोण उपेक्षिला नाही ऐकिलास ऐसा कोणी. तुकाराम गाथा. खरी निष्ठा हाच भक्ताचा स्वधर्म आहे. त्यासाठी निर्धारातील रहस्य चुकू देता कामा नये. ज्यांच्या हृदयात देवाविषयी अढळ व दृढ विश्वास आहे तो एका भगवंताशिवाय इतर कोणाचीही अपेक्षा करत नाही. असा देवभक्त उपेक्षितही राहत नाही. देवाने अशा भक्ताची उपेक्षा केल्याचे आजतागायत तरी ऐकिवात नाही. जवरी सर्वसाधारण असा भक्त होता. घरची परिस्थिती दारिद्र्याची होती. रोज मोलमजुरी करून पोट भरावे अशी जेमतेम परिस्थिती. मात्र न चुकता दररोज महाराजांचे दर्शन घेण्याचा त्याचा नियम होता. परंतु महाराजाकडे त्याने कधीही काही मागितले नाही. त्याच्यापाशी निष्काम भक्ती होती. केवळ महाराजांवर त्याची भक्ती होती. एवढी भक्ती व निष्ठा असेल तर आपल्या भक्तांचे रक्षण करण्यासाठी महाराज का बरे धावून जाणार नाहीत? आपले श्री गजानन महाराज भक्तांच्या प्रत्येक संकटामध्ये धावून जाणारे. मी हे सगळं काही महाराजांचे चरित्र तुम्हा सगळ्यांना यासाठीच वाचून दाखवते की आपली भक्ती महाराजांवरती अजून अजून दृढ व्हावी. आपल्याला आपल्या मनामध्ये महाराजांच्या विषयीची जी निष्ठा आहे ती अजून अजून वाढावी. महाराजांवरती कोणत्याही परिस्थितीमध्ये विपरीत असो, चांगली असो, कधीही शंका घेऊ नका. शंकाविरहित महाराजांची एकनिष्ठ भक्ती करा, तेव्हाच आपल्या सगळ्यांना देखील असेच अनुभव नक्की येणार आहेत. महाराज आपल्या भक्तांना सांभाळतात याचे असंख्य दाखले आहेत. म्हणजे श्री गजानन विजय ग्रंथामध्ये त्या सगळ्या गोष्टी दिलेल्याच आहे, पण अजूनही अनेक ग्रंथ आहेत की महाराजांच्या कृपेची ती ग्वाही देतात. महाराज आपल्या भक्तांना सांभाळतात याबद्दल काही शंकाच नाही. परंतु आपली भक्ती देखील अतिशय एकनिष्ठ असायला हवी, तेव्हाच श्री गजानन महाराज आपल्याला असेच अनुभव देतील, अनुभूती देतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला हाईप देखील नक्की करा. जय गजानन. धन्यवाद.